शेतकरी मित्र, मी तुमचा मित्र daulat_barapatre YouTube चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. शेतकरी मित्र, आता हे बिबट्याचा प्रकार चालू आहे. बिबट्या नाही काय मजुराचेच लेकरं खायला किंवा मजुरावर म्हणजे हमला करायला किंवा शेतकऱ्यावर हमला करायला, हे दोनच फक्त त्याला नाही का बिबट्याला हमला करण्यासाठी मिळाले. आता एक आपण एक शेतकरी आहोत, तुम्ही शेतकरी आम्ही शेतकरी आहोत. शेतकरी मित्र, असं रात्री बेरात्री आता दहा ते साडेदहाला लाईट येते. साडेदहा वाजता लाईट आल्याच्या नंतर बिबट्याला तर सोपंच झालं ना प्रत्येक शेतकऱ्याला खायला. आता हे बकऱ्या एक करोड रुपयाच्या बकऱ्या सोडणार आहे म्हणे किंवा मेंढरं सोडल, पण शेतकरी आहेत रात्री त्याला पाणी देणं हे बिबट्यासाठीच आधी रचले असेल ना शेतकऱ्याला, का बिबट्यासाठीच आधी फक्त शेतकऱ्याला बकऱ्या देतील तेव्हा देतील, पण आता सध्या बिबट्यासाठी शेतकरीच आहेत ना खायासाठी. ते बकऱ्या एक करोड रुपयाच्या कवा सोडणार आहे ते त्यालाच माहीत. चालू आहे ते कुठं न्यूज पाहालो, ते बिबट्यासाठी बकऱ्या सोडायच्या म्हण, त्याच्या गळ्यात पट्टा लावायचा म्हण. बरं ठीक आहे, त्याच्या गळ्यात पट्टा लावला, बकरीला खाणार नाही, पण त्या बकरीच्या ढुंगणावर तर मारल ना पंजा, तर ते बकरी सडू सडू मरल ना, आळ्या पडतीला, काहीतरी होईल. पहिलेच बकरीला काही सहन होत नाही, थोडंसं पाणी सहन होत नाही, थंडीचे दिवस सहन होत नाही, शेंबडते, ते आधीच मरून जाईल बिचारी. नाही का बरं सराप लागणार? उगाच काहीतरी सोंग मांडायचं, काहीतरी शहाणपणा करायचा. अरे हे काय चिवत्या बनवून लक्षणं धरले. बरं ठीक आहे, बकऱ्या मेल्या तरी घेणं देणं नाही, बकऱ्या वय शेवटी कापूनच खायची वस्तू आहे, बरेच लोक कापतात खातात, पण नाही का बरं तिचा सराप लागल? आळ्या पडल्या त्या बकरीला, नाही तिला तर सराप लागल का? नाही सोडणाऱ्याला किती पाप लागल? बरं ठीक आहे, सोडल्या तरी चालल, पण त्या बकऱ्याचाच बळी का द्यावा? आधी शेतकऱ्याचा बळी दिला, आधीच त्याचे लेकरं मिकर मारले बिबट्यानं, आता काय त्या बकऱ्याचा बळी द्यायचा राहिला? बरं बिबट्याला पर्याय व्यवस्था आहे ना, त्याला पिंजऱ्यात कोटा कोंडा, मग त्याचे लाड पुरवा, त्याला किती लाड लागतेत काय नाही ते लाड पुरवा, नंतर बकऱ्या खायला लागते की काय खायला लागते ते त्याला नंतर पुरवा करा. त्याला मांसाहारीशिवाय त्याचं जेवण नाही. चला बा कुत्रं होय, घरचं कुत्रं होय, पाळलं तरी ठीक आहे, त्याला भाकर दिली किंवा काहीतरी समजा आपली पोळी दिली तरी खाऊन जगून राहते. पण हे बिबट्या होय, त्याला नाही का अन्न लागणारच आहे, ते त्याचा खाद्यपदार्थ म्हणजे मांस किंवा रक्त एवढंच पिल ना, का त्याला आपण भाकरी खाऊ घालणार आहोत? पाळलं तरी चालेल. आता हे गल्ली गलीनं कुत्रे आहेत, खर्जू त्याच्यावर मावणं गेल्या, असे वाळकासारखे सोलून गेले, त्याच्या अंगावर केस सुद्धा नाहीत, पण त्याची खरूच कमी होईन.
हा याच्या हे पिसाळून गेले खरजूमुळं, कोणाला चावायले, त्यामुळं माणसाला सुद्धा इंजेक्शन पूर्ण गेले. आणि खरंच बिबट्याचं इस किती भारी राहील. एखाद्या जनावराला जरी मारलं, माय बकऱ्या जर पाळतो मला एखाद्या एखाद्या मजुराला विचारायचं, बकऱ्या पाळल्यानंतर त्याला काय, जे बकऱ्या पाळते त्याची परेशानी विचारायची, काय कंडिशन आहे, त्याला महिन्याला त्याला इंजेक्शन द्यावं लागते, त्याची सोय करावं लागते, ते बकऱ्या वाचतात. बरं, बकऱ्या एक कोट कोटी रुपयाच्या जरी सोडल्या तरी बकऱ्या जगणार किती दिवस आहेत? त्याला त्याला औषध पाणी लागेल की नाही? पाळणाऱ्याला विचारायचं की बा त्याला औषध पाणी काय लागते. हे बघा, ये मी शेतकरी मित्र येशीत बसून गोष्टी होत नाहीत. आणि शेतकऱ्याला माहीत आहे की याला कोणता बावडीगाठ नाही, काही नाही शेतकऱ्याला. त्याला बावडीगाठ आहे तर सगळं हाय, त्याच्या बुलेट प्रूफ गाड्या आहेत, त्याला काय कळते काय हाय काय कंडिशन. कारण त्याचं कोणी रानावनात जाणार नाही, मारल्या जाणार नाही. जाणार ते शेतकऱ्याचे लेकरं किंवा मजुराचे लेकरं, दुसरं कोण मारल्या जाणार आहे, किंवा मजूर किंवा शेतकरी मारल्या जाणार आहे. उगाच काहीही करायचं कसलं माहीत मजाक नाही. ते व्हिडिओ पाहून मला हसू आला, लबाड नाही सांगत शेतकरी मित्र, ते व्हिडिओ पाहून मला इतका हसू आला की बिबट्यासाठी नाश्ता म्हणून काय बकऱ्या ठेवल्या जातील, ते बी त्याच्या गळ्यात नाही आहे की ना, फक्त पट्टा बांधल्या जाईल, काटेरी पट्टा असेल काहीतरी समजा. मायला ते बिबट्या आहे की ना, ते काटेरी तर खाणार ना, पण याच्या ढुंगणावर पहिले वार करते बिबट्या. कोणताही जनावर असो, पहिले नाही का वाघ असो किंवा कोणताही जनावर असो, पहिले त्याला जर शिकार करायची असेल तर ढुंगणावर वार करते, हे तरी माहीत पाहिजे. ढुंगणावर वार केल्याच्या नंतर त्याला पळता येत नाही, त्या नखामध्ये एवढं भयानक विष वगैरे राहते, ते मारते पहिल्या तेव्हा ते जखमी होते. कोणताही बकरी असो किंवा ढोर असो, वासरू असो, काही असो, पहिले एकदम ते वार कुठं करते तर पाठीवर किंवा ढुंगणावर, तेव्हा त्याला पळता येत नाही. पळ पहिले ते घायाळ करते आणि नंतर आहे की नाही त्याचं रक्त पिते. बरं, एका बकरी तशा एका दिवसात बरं दोन पायाचे बिबटे खूप आहेत, जरी कोट्यावधी रुपये एक कोट करोड रुपयाच्या जरी बकऱ्या सोडल्या, पण माहीत आहे का बिबटे दोन पायाचे लय आहेत. आता त्याला बकऱ्या पुरणार नाही तर त्या बिबट्याला कुठून भेटणार आहेत? उगाच काहीतरी उग पाय मजाक नाही. त्या व्हिडिओचं पाहिलं की मला हसू येते, बा हे असे कसे विचार केले. सरकारने विचार करावा, काहीतरी योग्य विचार करावा, बिबटे जमा करावं, पिंजऱ्यात ठेवावं, त्याला तुरुत आहे की ना काय लागते ते त्याचे लाड पुरवा, पण जनतेचा जीव घ्याव नाही. जनता हाय तिथपर्यंत हाय. आता शेतकऱ्याला काय मरण आल्यासारखं आता शेतामध्ये पिकवतेत म्हणून चालले, पण शेतकरी जर संघटित संघटित जर झाला तर त्याच्या परिवाराचं कवाई पोट भरते, पण जनता दाण्या दाण्याला तरसल ना.
त्यासाठी या बिबट्या या प्राण्याला योग्य ते त्याला बंधन करा आणि शेवट आहे की नाही पर्याय म्हणून त्याला जाग्यावर खाऊ घाला. मग त्याचे कितीही लाड पुरवा, पण शेतकऱ्याच्या जीवावर उठू नका. बरं, शेतकऱ्याचं लेकरू असो किंवा मजूरदाराचं लेकरू असो, कुठेही बिचारे खेळतात लहान लहान एवढूशे लेकरं, त्या परिवारावर किती संकट कोसळत असेल. एक त्याच्या परिवारामध्ये एकुलतं एक लेकरू असेल, त्याला जर काय झालं तर त्याच्या परिवारावर किती संकट कोसळलं. बरं, भेटून भेटून किती भेटणार आहे सरकारकडून? दोन ना चार लाख रुपये भेटतील, याच्यावर काय भेटणार आहे? याच्यावर काय नाही. मग त्याला एक करोड रुपयाच्या बकऱ्या लागत असेल बिबट्याला, अरे तेवढंच जर असेल तर ज्या शे किंवा मजुराचं किंवा कोणाचं असेल, कामगाराचं किंवा शेतकऱ्याचं लेकरू असेल तर त्या लेकराला तेवढे पैसे द्या ना, त्याच्या परिवाराला तेवढे पैसे द्या ना. नाही, चार पाच लाखात समाधान करायचं आणि व्हायचं मोकळं. आम्ही याला एवढं दिलं आणि तेवढं दिलं, काय कोणाला शिकवायले? आम्ही शेतकरी आहोत तर काय पागल नाही आहोत, आणि मजुरदार आहेत का येडे नाही आहे. अरे हे जर जनता आतापर्यंत सावध नाही झाली, पण जनता शंभर टक्के सावध होणार, एकदा तरी सावध होणार, मग नंतर विचार करू शकणार की बा काय करू शकते. बरं, शेतकऱ्याला एवढं कमजोरही समजू नका. शेतकऱ्याला सगळ्या गोष्टीचा सामना करता येते, ते रात्री बेरात्री पाणी देते, त्याला हर एक गोष्टीचा सामना करता येते. काऊन करता येते? त्यानं सगळ्या गोष्टी शिकलं, स्वतःचा बचाव करणे आणि बाकी गोष्टीमध्ये वार करणे. आता शेतकरी जर ठरवला तर काही करू शकते, पण शेतकरी काऊन काही करत नाही? जाऊ दे बापा, विचार करते. थोडंसं विचार करा. असल्या काही फालतू गोष्टीत खर्च करण्यापेक्षा त्या ज्या बिबट्या गिबट्या जनावरांना हमला केला त्या परिवाराला, त्याचं तर दुःख आणि त्याचं जर गेलेला जीव तर तुम्ही आणून देऊ शकणार, पण त्या परिवाराला काहीतरी मदत म्हणून ते असा व्यर्थ खर्च करण्यापेक्षा जा त्या परिवाराला द्या. पण बिबट्यासारख्या गोष्टीवर दोन पायाचे बिबटे तुमचे बकरे पुरूही देत नाहीत, आणि त्याच्या गळ्याला जर एक एक बांधली तर मग सोडूनच बोला, मग नको ते दोन पायाचे तयार होते. काय सांगावं राजेहो तुम्हाला, काय ते व्हिडिओ पाहूनच मला लाज वाटली. एवढा हसू आला की पोटामध्ये हसा असा हसू आवरला नाही. मला वाटलं हसता हसता काय जीव जाते काय स्वतःचा. काय सांगावं, काय व्हिडिओ टाकायले, हसू यायला. माय माय शेतकरी मित्र, तुम्ही विचार करा, आपण काय केलं काय करत आहोत. मायच पोट टा टाकते वेळेस तरी डोक्यात आलं का बा बि बिबट्याचं माणसाचं लागल काय? बरं, बिबट्याला जाऊ द्या, बकऱ्याला जाऊ द्या, नाही एकदा शेतकऱ्याला आहे की नाही सगळ्याला त्या बिबट्याच्या बकऱ्या राहू द्या बाजूला, बकरी बकऱ्या जगू द्या, शेतकऱ्याला त्या बिबट्याच्या दावणीला बांधा, जाऊ द्या, मरू द्या. एकदा जर शेतकरी मेले ना तुम्हालाही आनंद. मग काय शेतकरी पिकवले नाही पिकवले तरी चालते, तुम्हाला जे खा वाटले ते खा आणि आनंद घ्या. मित्र हो, मजाक नाही शेतकरी मित्र हो, आपल्यासारख्या शेतकऱ्याची किंमत नाही. रात्री दहा वाजता लाईट टाकणं, आधीच अस्वलाचं भेव, सरपाडाचं भेव, अजून या वाघाचं भेव, डोक्याला ताप झाला अशी धुई पडते. झाड जवळचा अस्वल आलेला दिसत नाही. आणि हे म्हणतेत की ब हे या शेतकरी बिबट्यापाची भीती. अरे हे पहिलेच मुलखाचे खंडीभर झाले, मावनं गेले, झाट पता लागला कवा कवा पायप फेकून पळायला लागते आणि जाऊन आपला स्वतःच्या जीवाचा बचाव करावा लागते. आता हे जनावर फालतूचे नाही का बरं शेतकऱ्याच्या मुळावर उठलेलं नाही, शेतकऱ्याला जगणं मुश्किल झालं. काय करावं मायच्या शेतकरी मित्रो, मजाक नाही. कदर आला या गोष्टीचा, तर कदर आला. मी तर चुकून म्या पोराला वावरात ठेवत नाही. जरासं मी बरोबर हालचाल करतो मला, पण डोक्याला ताप नको. तुमच्या लेकराला चुकून शेतीमध्ये टाकू नका, कारण माहित आहे का शेतकऱ्याची हो काहीच किंमत नाही सरकारच्या सरकारच्या नजरेमध्ये. शेतकरी हे फक्त चिलर आहे, मेलं काय घेलं काय, यायला काही घेणं देणं नाही. म्हणून मी सांगतो तुमच्यापुरतं पिकवा, काही घेणं देणं नाही कोणाशी. काही जनावराला मरू द्यायचं. आता मी एक म्या जीवावर उदारा झाट मारशा म्या पुढे काही जनावर येऊ, मी मरायला भिना आणि मारायला भिना. मी पहिली गोष्ट मरायच्या आधी दोन खपूनच मरणार हो, मी एकटा मरणार नो. म्हणून तुम्ही बी आहे की नाही ए बा, माया मनगटातही जोर आहे आणि दिमागातही जोर आहे. मी साधारण गोष्टीचा विचारच करत नाही. सामना करायला कितीही मोठा प्राणी हो मी भीत नाही. आणि शेवटी आहे की नाही जीव होय माणसाचा, जनावर होय, जनावर आवरत नाही, माणसाची ताकद तेवढी पोहोचत नाही. तरी माणसाला डोकं दिलं म्हणून माणूस कशावरही पर्याय पर्याय करते, माणसा स्वतःचा बचाव करते. आणि बचाव तरी किती वेळा करणार आहे, रोजचीच कटकट आहे. बरं एक दिवसच आहे का, रोजच आहे. मरणाशी खेळणं रोजचंच आहे शेतकऱ्याचं. असं दहा वाजता लाईट येणं, सकाळी सहाला जाणं, कंपन्याला मात्र चोवीस घंटे लाईन आहे, पण शेतकऱ्याला मा आठच घंटे ते बी आहे की नाही. पंधरा वेळा शेतकऱ्याची कशी ठोकू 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 मारायची हे पक्क त्याला माहीत आहे. आणि सगळ्या गोष्टीचा मी अभ्यास केला. शहाणे जर असेल शेतकरी तर बिलकुल तुमच्या लेकराला शेतीचा नाद ठेवू नका. तुमच्यापुरतं पिकवा. तुमच्या वडिलोपाजी किंवा बापदाद्याला जमीन कमवून ठेवली त्याच्यामध्ये तुमच्यापुरतं कवाही पिकणार. आणि तुमच्या मुलाला बिलकुल शेतीमध्ये टाकू नका. तुमच्यापुरतं पिकवा आणि तुमच्यापुरतंच खा. बस झालं लाडीक, पण डोक्याच्या वरे पाणी गेलं. जीवार उदार होऊन कामं करणं परवडत नाही. ठीक आहे मित्रो, राम राम ठेवतो मी, बस झाला आता. मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, नाही तर जाऊ द्या चुलीत.